अकोल्यात एका अनोख्या विवाह सोहळ्याची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. साडेतीन फुटांच्या आसपास उंची असलेल्या नवरदेव नवरीची ही गोड जोडी सर्वांचे लक्ष वेधून घेत असून त्यांच्या रिसेप्शनला उपस्थितांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. Akola शहरात सध्या एका आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याची सर्वत्र चर्चा रंगताना दिसत आहे. अकोल्यातील प्रतीक धानुका आणि मध्य प्रदेशातील सिरोज येथील रेणुका यांचा विवाह अलीकडेच सिरोज येथे पार पडला. या लग्नाची खास बाब म्हणजे नवरदेवाची उंची चार फुटांपेक्षा कमी तर नवरीची उंची सुमारे साडेतीन फुटांच्या आसपास आहे. उंचीने लहान असली तरी या जोडीचे प्रेम, आत्मविश्वास आणि आयुष्याकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मोठा असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. विवाहानंतर Akola शहरातील खंडेलवाल लॉन्स येथे त्यांच्या स्वागत समारंभाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. नातेवाईक, मित्रपरिवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवदाम्पत्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. नवरदेव प्रतीक धानुका हे पुणे येथे I C I C I बँकेत रिलेशनशिप मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत, तर नवरी रेणुका या सिरोज येथील शाळेत लायब्ररियन म्हणून कार्यरत आहेत. या गोड जोडीच्या विवाहाने अकोल्यात कौतुक आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.